ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
रिक्षा घ्या ना पुढे.
ए सोन्यान मागे.
कल्याण डोंबिवली महानगरपालिका क्षेत्रातील नागरिकांच्या विविध प्रश्नांविषयी KDMC मुख्यालयावर मनसेचा मोर्चा धडकला. कल्याण पश्चिमेतील मोहिंदर सिंग काबुल सिंग हायस्कूलहून निघालेला हा मोर्चा टिळक चौक मार्गे महापालिका मुख्यालयावर नेण्यात आला. मोर्चामध्ये KDMC प्रशासनाविरोधात जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. यावेळी मनसेच्या शिष्टमंडळाने KDMC आयुक्त डॉक्टर इंदुराणी जाखड यांची भेट घेत आपल्या मागण्यांबाबत चर्चा केली. यावेळी आयुक्तांनी लवकरात लवकर समस्या सोडवण्याचे आश्वासन दिलं. नागरिकांना होणारा दूषित पाणी पुरवठा, अनियमित येणारी बिलं, बंद असलेली उद्यानांची साफसफाई, स्मशानभूमीत लाकडांचे आकारले जाणारे पैसे, जलकुंभातील कामे त्वरित सुरू करावी, रुक्मिणीबाई रुग्णालयात आयसीयू सुरू करावा, काळा तलावमध्ये सीसीटीव्ही कॅमेरा बसवणे, केबल टाकण्याच्या कामांमध्ये रस्त्यांचं होणारं नुकसान, रिंग रोडचे बंद काम त्वरित सुरू करणे, होर्डिंगमुळे शहराचे होणारे विद्रुपीकरण, नालेसफाईच्या निविदा काढणे, बांधून तयार असलेले वैद्यकीय दवाखाने त्वरित सुरू करावे आदी मागण्यांसाठी मनसेच्या वतीने KDMC मुख्यालयावर मोर्चा काढण्यात आल्याची माहिती मनसेचे माजी आमदार सरचिटणीस तथा कल्याण शहर अध्यक्ष प्रकाश भोईर यांनी दिली.
मोर्चा काढण्यात आला, काय सांगणार?
आजचा मोर्चा विविध विषयासाठी आपण काढला होता आणि त्या संदर्भातलं पत्र आपण सात सात दिवसापूर्वी महापालिकेत दिलं होतं.
झीचा दिसून नाही.
आयुक्त मॅडमला खरं तर मंत्रालयात एक बैठक होती, त्यांनी त्या थांबल्या, त्याबद्दल त्यांचे पहिले धन्यवाद आभार मानतो. आणि जे जे काही विषय आहेत ते आपण सगळे विषय त्यांना दिले. त्यांनी आता लवकरात लवकर सगळे विषय, काही तर आता याचं बघ विचारलं की गार्डन त्याचं टेंडर पण त्यांनी जे कॉल केलं होतं चार महिन्यापूर्वी, अजून वर्क ऑर्डर देत नव्हते, ते वर्क ऑर्डर त्यांनी कालच्या काल सगळ्यांना इश्यू केल्या. बाकी आता जो स्मशानभूमीचा विषय आहे त्या विषयावर आयुक्त मॅडम सांगितलं की जे भगवं आणि पिवळं रे कार्डधारक आहे त्यांना आपण ते पैसे आकारणारच नाही.
वरती उचलली पाहिजे.
जे नंतरचा विषय आहे की बाबा आपण पैसे घेतो आणि मैताचे प जळाऊ लाकडाचे पैसे घेतो आणि नंतर पुन्हा देतो, तर त्या त्या बाबतीत ते निर्णय घेणार आहेत. बाकीचे सगळे विषय आपण त्यांना दिलेत आणि लवकरात लवकर ते मार्गी लागतील असं आपण प्रशासनाकडून अपेक्षा बाळगूया. आणि त्यानंतरही जर काही विषय राहिले तर आम्ही मनसेच्या पद्धतीने एक एक विषयाचा पाठपुरावा करून आंदोलन करणार आहोत.
तर विविध चौदा विषयांवर आयुक्तांकडे चर्चा झाली. या झोपी गेलेल्या प्रशासनाला कसं जागा करायचं हे मनसेला चांगलं ठाऊक आहे. येत्या काही दिवसात हे प्रश्न मार्गी न लावल्यास प्रशासनाला धाग्यासारखं सरळ करू असा इशारा मनसे जिल्हाध्यक्ष उल्हास भोईर यांनी दिलाय.
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने विविध विषय घेऊन आज आयुक्तांच्या दालनामध्ये बैठक झाली. शहराचे चौदा विषय आहेत. चौदा विषयामध्ये गार्डन आहे, रस्ते आहेत, स्मशानभूमी आहे. अशा प्रत्येक चौदा विषयांवर आयुक्त साहेबा आयुक्तांकडं चर्चा झाली. त्यांनी सगळे मुद्दे रीतसर लिहून घेतलेले आहेत आणि या जिलेबीसारख्या सरळ असलेले प्रशासन आणि झोपे गेलेल्या प्रशासनाला कसं जागा करायचं हे महाराष्ट्र नवनिर्माण सेना सेनेला चांगलंच ठाऊक आहे. येत्या काही दिवसामध्ये जर ह्या चौदा प्रश्नांचा पार विषय मार्गी लावला नाही तर महाराष्ट्र नवनिर्माण सेना या धाग्यासारखं सरळ केल्याशिवाय राहणार नाही.
कुणाल म्हात्रे, स्वानंद मीडिया, कल्याण.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.